मुळे आली. त्या पण रेकी शिकल्या आहेत, पण सर्वात अगोदर त्यांनी मला शिकवलं. आणि माझ्या पहिल्या गुरु सासूबाई, दुसऱ्या गुरु माझ्या मंजुश्री मॅम आहेत. मी माझ्या सासूबाईंची खूप खूप आभार मानते. मी छोट्या छोट्या गोष्टींचं खूप टेन्शन घ्यायचे, त्या खूप पॉझिटिव्ह आहेत, त्यांच्याकडे पण खूप टेन्शन म्हणजे खूप, पण त्या इथं सतत हसत मुखी असतात. मला म्हणायचे अगं छोट्या छोट्या गोष्टींचं टेन्शन घेऊन काही होत नाही. मग त्यांनी मला एक मार्ग सुचवला, मॅमचे व्हिडिओ पाहिल्या आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून मला त्यांनी ह्या इन्स्टिट्यूटमध्ये जॉईन करून दिलं. त्यामुळे मी प्रथम माझ्या सासूबाईंचेच खूप आभार मानेल आणि माझ्या मॅममुळे. आणि माझा एक टॅरोटचा अनुभव आहे. मी टॅरोट शिकले. आमचे एक ओळखीचे बारामतीचे गृहस्थ आहेत, त्यांनी मला विचारलं की तू 1.5 महिन्यात शिकलेस आणि मी 3 वर्षे झाले एक विद्या शिकतोय, त्या माध्यमातून मी बऱ्याच गोष्टी मला जाणवतात, माझी सगळी चक्र ॲक्टिव्ह आहेत. तू मला एक गोष्ट सांग की ह्या निवडणुकीमध्ये अजित पवार जिंकतील की त्यांच्याबरोबर एक शैलेश काहीतरी, आता नाव नाही आहे मला लक्षात, हां ते जिंकतील, योगेंद्र पवार जिंकतील का? तर मी त्यांचे कार्ड काढले आणि मी सांगितलं की 100% अजितदादाच येणार आहेत. आणि हे त्यांनाही माहिती होतं, पण मला म्हणले की तू कसं काय सांगितलंस हे, मी एवढी विद्या शिकलोय, 3 वर्ष झालं मी स्ट्रगल करतोय, तपश्चर्या करतोय, रात्री रात्रभर मी जागून जप वगैरे करतोय, तू हे 1.5 महिन्याच्या विद्येने शिकलीस? हो म्हटलं. त्यांना खूप छान वाटलं हे मी 1.5 महिन्यात शिकले आणि 1.5 महिन्यात मी सांगू शकले त्यांना. त्यामुळे त्यांना असं म्हणजे आश्चर्यच वाटतं की कसं शक्य आहे 1.5 महिन्यात, आम्ही एवढी तपश्चर्या करतोय पण आम्हाला जमतच नाही आहे. त्यांना आता म्हणजे असं वाटलं की हे शिकावं, आता ते सोडावं आणि ह्या गोष्टीकडे परत यावं, रेकी आणि टॅरोटकडं. त्यामुळे मी मॅमची खूप खूप आभार मानते. खूप खूप धन्यवाद मॅम, तुमच्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल व्हायला लागलेत. थोडी निगेटिव्ह झाले होते पण पॉझिटिव्ह विचार करते आणि 100% सगळं छान होणार आहे. ह्या माझ्या सासूबाई आहेत आणि खरंच यांच्यामुळे मी
मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूटमध्येच हे होऊ शकते की सासू सुना एका व्यासपीठावर अगदी प्रेमाने त्या एका ऊर्जेसोबत जुळू शकतात. हे ना, हे अगदी किती कृतज्ञता या ब्रह्मांडाची मानावी. खूप धन्यवाद शशिकला ताई, तुमचे अगदी मनापासून धन्यवाद. मी नाही शिकत, पहिले माझ्या सुनेला शिकवा. मॅडम मला ग्रँडमास्टर व्हायचं आहे, पण आहे ना पहिले माझ्या सुनेला ग्रँडमास्टर करा. किती धन्यता. खूप छान, thank you.
आत्मा नमस्ते सर्वांना.
आत्मा नमस्ते कर. कर कर.
Thank you ma'am, खूप खूप मी आभारी आहे तुमची.